नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुलं झोपली आहेत, मी बाहेरचं झाडून घ्यायला आलते, दरवाजा लावून घेतला, म्हटलं इथूनच आपण इंट्रो देऊया. तर आज मी लवकर उठले, मुलांना उठायला जरा उशीर झाला, कारण रात्री ना म्हणजे भरपूर वेळ जागतात, झोपत नाही लवकर दोघं पण. तर म्हटलं चला आपण आता व्हिडिओला निदान सुरू तरी करूया. तर आज आहे ganeshchathurti, तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भरपूर जणांची तयारी चालली असेल, गणपती बाप्पा घरी येणार, छान छान पदार्थ वगैरे बनवा, खा. आपण नाही बसवत तर पण आपल्या घरात ऑलरेडी एक बाप्पा आहेत छोटेसे मंदिरात देवाऱ्यामध्ये. तर मग कालचा उपवास होता, आज काय बनवणार मी, काय आज डाळ भात आणि चपाती आणि काय रवा बनवून गोडामध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवते, करूया सुरुवात स्वयंपाकाला. भूक लागली आता मला भरपूर, तर आवरते. चला, पीठ मळलंय मी इथं चपात्यांसाठी आणि कुकरमध्ये डाळ आणि भात झालेला आहे आणि आता भूक लागली आहे. तर यांनी रात्री ही चिक्की आणली होती, तर यातला एक पीस खाते, भूक लागली ना जरा. तर सईचं म्हणणं आहे की मला सारखी लगेच चिक्की पहा अशी छान. तर एकच पीस खाते मी, सईला 2 पीस देते, तिचं एका पीसवर नाही होणार. तर चला तुम्ही पण या खायला. एक पीस खाते, तेवढीच जरा ताकद येईन. उपवास सोडायला आता ना डाळ भात करते, डाळ भात, चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी आहे आणि गोडामध्ये ना रवा करण, म्हणजे कसं देवाला पण प्रसाद होईल आणि आपल्याला पण खाता येईल, हो की नाही. तर निम्मा स्वयंपाक झालाय, आता बाकीचा स्वयंपाक करायला सुरुवात करते. तर रवा करते. मला ना रवा एवढा छान जमत नाही, म्हणजे असं चिकटच होतो, कसा करा कोणत्या पद्धतीने करा एवढं पाहते मी, तसा करते, पण असं जरा चिकट चिकटच होतो, असा थोडासा मोकळा रवा छान वाटतो खायला. आणि तसं पण मुलं जास्त खात नाही बरं का रवा वगैरे, पण कसं आहे आज गोडामध्ये म्हटलं करा. आणि एक दिवस आहे ना मी उकडीचे मोदक करण, ह्या आपले गणपती बाप्पा बसले ना एवढ्या दिवसामध्ये नक्की करीन. तर मला येत नाही पण ट्राय करेन मी एकदा, म्हणजे भरपूर वर्ष झाले तेव्हा केलं होतं, लग्न झाले तेव्हा पण छान झालं ते, पण ना ते चाळणीत ठेवलेले मी असे, तर ते वर केलं का ते वरचं वर यायचं, खालीचे चिटकून राहायचे, तसं झालं होतं. तर ह्यावेळी एकदा ट्राय करेन आणि तुमच्याबरोबर पण नक्की शेअर करीन. तर चला चिक्की खाते एवढी आणि घेते स्वयंपाक करायला.
तर इथं एवढा रवा घेतलाय मी, छोटाच रवा आहे पण बघू. आणि कढई गरम व्हायला ठेवली आहे. हा हा हा, त्याचं बघा काय चाललंय, गंग गंग गंग. तर ना कढईमध्ये एवढा रवा टाकते आणि छान खरपूस भाजून घेते. भाजायला जरा टाईमच लागतो रव्याला ना थोडासा. आणि इथं ना थोडंसं दूध होतं त्या टोपामध्ये, त्याच्यातच मी थोडं पाणी ॲड केलं आहे आणि गरम व्हायला ठेवलं आहे. म्हणजे मग रवा भाजला ना का मग यात ना तूप टाकून मस्त ते मग पाणी टाकते गरम आणि मग नंतर शिजत आला थोडासा का मग साखर टाकते आणि मग आपला रवा रेडी. हे पहा मंडळी, कालच मी किचन साफ केलाय आणि ह्या रव्यामुळं आज हे काय होऊन बसलंय, सगळीकडे खराब. इथं पण, इकडं पहा ही अवस्था आता, किती आवरा <laughs> काय तसंच होते पुन्हा. मी ना पाणी ओतायला गेले त्याच्यात तर ते पटकन सगळं असं फार सगळ्याच्या सगळं खराब झाले. तर चला आता होतात अशा गोष्टी आणि तशा झाल्या पण पाहिजे. ते कसं काय काय मी पाणी ओतत होते तर पूर्ण रवा ना वरतीच उडाला, सगळं खराब झालं. तर चला आता रव्यात ना साखर टाकून घेते आणि हे पण खराब झालेलं साफ करते. तर आता मी इथं देवापुढं दिवा लावलाय असं छानपैकी. पहा बाप्पांची पूजा केली सकाळी. काल सगळी फुलं गेली त्याच्यामुळं आज एक पण फुल नाही आहे. तर चला ना नैवेद्य पण रेडी आहे. तर इथं आपला डाळ भाताचा आणि रव्याचा नैवेद्य ठेवला आहे मी देवापुढे हो देते. तर चला आता देवाची पूजा झाली, देवाला नैवेद्य पण ठेवला. आता मी घेते उपवास सोडून. तर पहा आपली बैलजोडी छान दिसते ना. तर चला आता मी पण घेते उपवास सोडून. 11 वाजलेत आता.
तर इथं मुलांचं चाललंय गणपती बनवणं. तर हा कोणाचा आहे गणपती? कोणी बनवलाय?
माझा.
हा आहे छकुलीचा. हात बघू ना की तूच बनवले ना?
हा हात मीच बनवले. एक हात तो लावायचा आता.
मस्त बनवलंय बरं का, छान आहे. हा मुकुट लय मस्त वाटतोय बरं का पण छकुली.
फेट आहे.
हा म्हणजे तेच फेट्यासारखं छान वाटतंय पण छान आहे.
हा तर पूर्ण आपण उद्या बघू कलर वगैरे देऊन छान पैकी.
बर, तर हा आहे दुसरा नानाचा. कोणाचा आहे? तुझा आहे ना रे? कलर कधी देणार आहे? उद्या ना?
वाव.
हा छान आहे ना. ते फक्त डोळे ना तू काळे कर, मी सांगितलं तसं लय भारी वाटन. मस्त आहे हा पण.
आता मग त्याला ते हे नाही.
करती सई, सई शिंगोळी करती बर का. <laughs> ना सई, तिला काय नुसतं चिखलामध्ये खेळायला पाहिजे ना. पार हंड्यात पाणी बिनी घेऊन चाललंय बे पोरांचं. तर पा इथं पण एक गणपती बाप्पा आहे.
ते माहीच आहे, चिकूचा नाही, ते माहीच आहे.
माहीच आहे का?
एवढं घाण नाही बनत.
ए नाही, छान आहे तिच्या मानाने तिचा. हा तर रुद्रांश पण इथं ट्राय करत होता. हा खालचं जे आहे ते नानानी बनवून दिलंय आणि रुदूनी आपलं त्याच्यावरती मुकुट चिटकवलाय. पण त्याचं लय चाललं होतं की मला पण बनवायचे, मला पण बनवायचे. तर छान बनवलेत मुलांनी गणपती. <laughs> तर मुलं दुपारी झोपली होती, आता उठल्यात, जेवण वगैरे केलंय. हाय कर सई. आणि रुद्रांशचं चाललंय सायकल खेळायचं. ह्या सायकलला ना 2 वर्ष, हा 2 वर्ष झाली सई झाली ना तेव्हा घेतलेली ही सायकल. तर आत्ता काढली त्यांनी वापरायला.
सईला नवीन खेळणार आहे आम्ही सईला.
हो का?
मी तू कसं खेळणार आहे? मी तू.
हो का? तर जमती रुद्रांशला. भरपूर दिवसांनी काढली, भरपूर दिवसांनी नाही म्हणजे शाळा चालू झाली तेव्हापासून ठेवूनच दिली होती. बाय. हो, तर सईचं म्हणणं आहे सारखं सायकलीवरच बसायचं. तर गावामध्ये ना ढोल ताशांचा आवाज येतोय. आता गणपतीला सुरुवात झाली असेल ना, तर आवाज येतोय सकाळपासून. तर वातावरण पण असं आभाळच आहे बाहेर. कपडे टाकलीत मी आतमध्ये, कारण रिमझिम रिमझिम चालूच आहे. तर ढोल ताशांचा आवाज येत असेल तुम्हाला. ढोल ताशा नाही, त्याला काय बोलतात, तडम ताशा.
तर आज दुपारी माझे आईवडील आले होते मग रुद्रांशला भेटायला, कारण रुद्रांश आजारी होता ना. तर रुद्राचं चाललं होतं फोन केल्यावर, आजी बाबा मला भेटायला या, आजी बाबा मला भेटायला या. तर मग आले होते सकाळी, आज सुट्टी पण होती त्याला ना. तर मग आलते, जरा जेवण वगैरे केलं, नाश्ता वगैरे थोडासा. तसं पण मी केलंच होतं आज डाळ भात आणि रवा. तशी ती उपास सोडून आली होती, तर म्हटलं खा डाळ भात.
नाही.
आणि मग खाला बसले जरा. आणि आता तिने पण भरपूर भाजीपाला आणलाय
लागलं बाई. नाही.
आणि यांच्यासाठी खाऊ पण आणलाय. तर आज आहे बुधवार, बाजारात पण जायचं आहे पण हा भाजी बघा सईचं लगेच सुरू झालं.
बाजार. बाजार.
तर आणले तिने बरंच भाजीपाला, घरचाच आहे आपला. तर हां सईला बाजारात जायचं आहे, सईचं म्हणणं आहे मला पण बाजारात जायचं आहे.
बाजार.
तर पाहू आता पाऊस वगैरे येत असेल तर मग नाही जमणार. तसा मग आणलं तिने मिरच्या वगैरे, 2-3 भाज्या आणल्यात, कारली पण आणल्यात, शेंगदाणे वगैरे आणलेत. तर पाहू बाजारात जायला भेटलं तर जाईल. आणि आत्ता आमचा बाजार आहे नवीन ठिकाणी, तर गेले तर तुम्हाला मी नक्की दाखवेल. हां, तर चला चला तर मंडळी, मी चालले बाजाराला. आत्ता वाजले 6 आणि पाण्याची वाट पाहत होतो, पण पाणी काय अजून आलेलं नाही. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण. आता नवीन ठिकाणी कुठं तर बाजार भरतोय, कारण आधीची जागा बंद झाली. तर चला मुलांना घेते आणि जाऊयात बाजारात. तर इथे ना ह्या ओल्या राजम्याच्या शेंगा आहेत, त्या घेतल्या मी अर्धा किलो, 30च्या अर्धा आहे काहीतरी, हां 30च्या अर्धा. ह्या ना सई मसाले भातामध्ये चांगल्या खाती, निवडून निवडून का होईना पण त्यातून खाती ती.
E
आणि भाजी पण छान होती त्याची, थोडीशी अशी लथपीत केली ना तर छान होतं. म्हणून मग मी त्या अर्धा किलो घेतल्या, 30च्या अर्धा घेतल्या त्या बाबांकडून.
J बाबा ची ची बाबा ची वा ची
हा संपलं.
ची बाबा ची मी ची ची वा ची.
हम्म. तू इकडे बा.
तर हा असा चौकामध्येच बाजार लागलेला आहे. आता काय झाले, बाजार जुनाच आहे पण बाजाराचं ठिकाण जे आहे ते नवीन आहे. आता तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये माझं पाहिलं असेल हा रोड वगैरे, हा चौक आहे आपला गावचा. तर इथंच बाजार लागलेला आहे आता. तर त्यामुळं ना आज काय बाजारात सुचत नव्हतं, सगळी दुकानं वगैरे नवीन, त्यामुळं पण गणपती बाप्पांच्या आरस बनवतात ना त्याचं सामान वगैरे अशी भरपूर दुकानं होती. पण ना नवीन असल्यामुळं कळत नव्हतं कोणतं दुकान कुठे आहे काय वगैरे, पण केला बाजार. तर पहा इथं असा प्रत्येक ठिकाणी म्हणजे असा थोडं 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 थोडा असा नवीन नवीन बाजार आहे. तर बाजार केला आणि आम्ही निघालो घरी. चला घरी आले, लगेच पाणी आलेलंच होतं आधीच. फोन आला होता की पाणी आलंय. बाजारातून पटापटा आले. हा देईल देईल, हा हा. बाजारातून भेळ आणली ना, तर सईचं म्हणणं आहे भेळ दे. तर चला टाकीत पाणी लावलंय. वातावरण पहा किती छान झालंय ना, मस्त. डोंगर वगैरे छान दिसतात अशा टायमाला. बाजारात आज तसं काही सुचतच नव्हतं, नवीनच बाजार, नवीन ठिकाणी, सगळी दुकानं वेगळी.
तुम्हाला दाखवलं ना मी.
पाणी आलं गावात होतं तेच पाणी आलं. बाजार पण केवढा घ्यायचा नव्हता, थोडंफार घेतलं आणि निघाले. आता टाक्यांमध्ये पाणी लावले भरायला, तर चला जाऊया खाली. तर जेवण वगैरे झालं, बाजारात गेलतो. बाजारात काही एवढं घेण्याजोगं नव्हतं, म्हणजे सापडतच नव्हतं कुठं काय कुठं काय. तर मग बटाटे आणले, काकडी आणली, वाटाणा आणला आणि कोथिंबीरची एक जुडी आणली, राजमा आणि आवळे आणलेत. म्हटलं बघू सकाळचा रोज आवळ्याचा ज्यूस प्यावा, हाय तवर आवळे. आणि हे एक आणले, हे असं आहे, थोडं असं आहे देवासाठी. तर लय मोठे हे, पण मी असं आता फोल्ड करून ठेवीन देवा खाली, ठेवल्यावरती तुम्हाला दाखवीन नक्की. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला इथंच व्हिडिओचा एंड करते. Bye, good night. Bye कर.
बाय.
सई.
Good night.